अजिबात मान्य नव्हतं. म्हणून आम्ही चेअरमन साहेबाला विनंती केली की चेअरमन साहेब, ज्या भारतीय जनता पार्टी आपल्याला फसवत असेल तर आपणही या भारतीय जनता पार्टीला आपला हिसका दाखवला पाहिजे आणि आपण पुन्हा एकदा शरद पवार साहेबांच्या माध्यमातून तुतारी घेतली पाहिजे असं आम्ही सांगितलं. आणि मग तुतारीचा निर्णय घेत असताना या ठिकाणी आपल्या समोर एक मोठा काही प्रश्न निर्माण झाला की तुतारी या चिन्हावरती म्हणजे माढा लोकसभेवरती आपले एकेकाळी कट्टर विरोधक असणारे मोहिते पाटील कुटुंबियातील धैर्यशील मोहिते पाटील या ठिकाणी इच्छुक आहेत. पुन्हा एकदा काही कार्यकर्त्यांना दबाव टाकण्याचा प्रयत्न झाला किंवा भारतीय जनता पार्टीला असं कदाचित वाटत होतं की मोहिते पाटलांचं नाव घेतल्यानंतर चेअरमन साहेब शांत राहतील आणि या भारतीय जनता पार्टीच्या माढा लोकसभेचा उमेदवाराचा प्रचार करतील. चेअरमन साहेब कदाचित शांत होते, परंतु सर्व कार्यकर्त्यांच्या या रागाच्या बळावर आपण हा निर्णय चेअरमन साहेबांना रोखून धरला आणि त्यांना आपण ठणकावून सांगितलं की भारतीय जनता पार्टीला चेअरमन साहेब तुम्ही प्रचार करायचा नाही. आज वेळ अशी येऊन ठेपलेली आहे की आपण चेअरमन साहेबांच्या माध्यमातून आपण तालुकाभर फिरलेला आहे. चेअरमन साहेब गावोगावी प्रत्येकाच्या दारी आलेले आहेत. त्यांनी तुम्हाला प्रत्येकाला विचारणा केलेली की आपण काय निर्णय घ्यावा. निर्णय घेत असताना आपल्या सर्वांच्या मनासारखा निर्णय चेअरमन साहेबांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे. कारण चेअरमन साहेब जरी आपल्याला मोहिते पाटील विरोधक म्हणून आपल्याला सारखं आपल्यावरती जर हे नेते मंडळी वारंवार हे करणार असतील तर मोहिते पाटलांनी आपलं काय घोडा अडवलेलं नाही. आपण त्यांना लोकसभेला निवडून आणू, विधानसभेला आपण त्यांच्याकडून मतदान घेऊन आपण विजयी होऊ. आता बाद झालं, आपल्याला खेळायचं आणि त्यांच्याबरोबर आपण खेळत राहायचं. तेही खड्ड्यात आणि आपणही खड्ड्यात कायम बसण्यापेक्षा आपण दोघंच मिळून या भारतीय जनता पार्टीला खड्ड्यात घालू. आज आपल्या तालुक्यातील अशी रूपरेषा आहे, काय झालं असं वाटतंय की मोहिते पाटील आणि आपण म्हणजे भारत पाकिस्तानच आहे. अरे तुम्ही कधीही रात्रीत एकत्र होताय, एकत्र मिसळत आहे आणि आम्ही एक झाले म्हणून तुम्हाला आता काय होतंय? चेअरमन साहेब, या सर्वांच्या साक्षीनं आम्ही तुम्हाला एकच विनंती करतो की आपण तुतारी वाजवा, तुम्ही त्यांना खासदार करा आणि आपण पुन्हा आमदार होऊया. हा निर्णय मान्य आहे का सांगा?
चेअरमन साहेबांनी तुतारी घ्यावा असं ज्यांना वाटत असेल त्यांनी हात वर करून सांगावा. या मोबाईलची लाईट लावून आपण समर्थन दाखवा. आपण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार बरोबर जायचं का? चेअरमन साहेब, हा माझा एकट्याचा निर्णय नाही किंवा काय नाही, माझी भावना मी बोललो म्हणजे या प्रातिनिधिक स्वरूपात या प्रत्येक कार्यकर्त्यांची भावना आहे की चेअरमन साहेबांनी तुतारी हातात घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये आपण आमदार खासदार मिळून निर्णय घ्यावा. मी ही माझी वैयक्तिक भावना चेअरमन साहेब.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.